घर पडलं गेला पंकजा ताईकडे आम्हाला 10-5 रुपये गरीबाचं काय पडलेलं ते आता पंकजा ताई पळून गेली आणि मतदान आलं की आमच्यापाशी येते मागाय. आडसकरण एवढा अत्याचारी करायची असते का गोरगरीबावर? मग आम्ही आत्महत्या करतो त्यांच्या पुढे, आम्हाला दुसरा पर्याय काय?
आमच्या चार चार पिढ्या गेल्या, आम्ही जाणार नाही साहेब, कुठंच जाणार, आम्ही इथंच माती घेणार आहोत.
तोडायला फलाटिंग पाडायची म्हणून. तर आम्ही म्हणलं की इथून आमची एवढी जागा सोडा आणि तुम्हाला काय करायची ती करा. तर ते काय म्हणतात आम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करू म्हणते, धमकी द्यायला. पुरावा का हाय, कुठं का हाय ते सांगा म्हणजे तुमच्या नावचं का हाय, दानपत्र आहे का तुमच्यापाशी, असे धमकी द्यायले तर.
हा, कोण होते ते की?
ते अंबाजोगाईचे माणसं होते.
किती जण होते?
सगळ्याचे होते, चौघ जण, पाच जण होते.
आडसकरानं कारखाना, आडसकरानं
पाच जण होते ते आलेले.
जागा विकली.
दोघ जण बुलेटवर, तिघ जण बुलेटवर होते आणि तिघ जण दोन गाडी साध्या होत्या.
आणि मोठ्या मोठ्या गाड्या 15 दिवसांनी
आणि ह्या दवाखान्यापासून येते तर दवाखान्यापासून समजा एरिया दाखवित येतं. हो का? पलीकडून बी दाखवित येतं आणि अलीकडून बी दाखवित येतं.
मग तुमचं काय म्हणणं आहे आता?
आमच्या घरात सोडून त्यांना काय बी करू द्या.
हा, आजी तुम्ही किती वर्षात राहता इथे?
काय बी करू द्या.
म्हातारे झाले, आमच्या चार चार पिढ्या गेल्या, आम्ही जाणार नाही साहेब, कुठंच जाणार, आम्ही इथंच माती घेणार आहोत आता.
एवढं बी म्हणले, अजून एवढं म्हणले, चला चला ह्यांना काय होत नाही, चला चला आपलं आपलं बघू, एवढं बी म्हणून गेले.
पोलीस स्टेशनला जाऊ म्हणजे पोलीस स्टेशन काय आणायचं
काय आणायचं ते आम्ही आणून बघू. मग आम्ही कवर घेऊन राहायचं?
किती घर आहेत इथे एकंदरीत?
हा? तिथून तिथून घर असेल ना आमचे 30 घर असेल.
30 घर.
हो, आणि पलीकडून आहे 50 घर.
पलीकडून 50 आणि
मग त्यांच्यापाशी लय पैसा झाला तर दुसरीकडे घ्यायचं, गोरगरिबाची जागा कशाला घ्यायची?
पैसा आहे ना, गोरगरिबापाशी कशाला यायचं? हा? पैसे आले ना, पैसे आल्याकडे बघायला चांगलं बघायचं, आमच्याकडे यायचं नाही. हा, आम्ही
मारलं
आम्हाला मोलमजुरी करायची का ह्यांच्या मागं आम्ही हिंडायचं? तुम्ही सांगा बरं, आम्ही कधी आहोत?
हा.
आम्हाला रुपया दिला नाही काही तेवढे शेतकऱ्याने घेतले आणि मग अचानक आम्ही 10 रुपये शेतकऱ्याचे पैसे काढून घर आता बनवले आणि कसं तरी राहिलं तर अजून आमचे घर उठवायच्या मागं लागले.
हा.
आमच्या पैसे रानात गेलं तर आम्हाला रान नाही, गावात गेलं तर आम्हाला घर नाही, आम्ही कुठं जाऊन राहायचं? मग आडसकरण एवढं अत्याचारी करायची असते का गोरगरिबावर?
आणि सरपंच बी साथ देत नाही.
सरकारी कारखाना आहे म्हणून मग सरकारी कारखाना, सरकारनं मग घर बांध बांधू द्यायला मुंबई पुण्याला, मग कशा आम्हाला घर बांधून द्यायला?
पाया पडत येते तर सरपंच बी साथ देत नाही, सरपंच बी बाजूला घेऊन जात नाही.
मंत्री लोकांना
पुढे पुढे या, पुढे या तुम्ही. कोण बोलले? या इकडे.
सगळ्याची इकी आहे. 35 वर्ष झालं, तीन पिढ्या चालल्या आता. तीन पिढ्यापासून बामणाला दुसरं नाही का इथं?
मग आता सगळ्यांची एकंदरीत आता काय मागणी आहे तुमची, सांगा मागणी.
आम्ही मरू त्या ठिकाणी पण धमक्या द्यायला तर तुम्हाला उठविता
बरं, आता तुम्हाला काही कोणी
अहो, घरं बांधलेली आमच्या 10-10, 15-15 लाखाचे, आम्ही ते लोकांचे 10 रुपये शेकडीच्या काढून फिटले नाही तर मग आम्ही आत्महत्या करतो त्यांच्या पुढे. आम्हाला दुसरा पर्याय काहीच नाही.
मग आता तुम्हाला काही कायदेशीर नोटीस वगैरे आली का?
काय आली नाही. रोज आम्ही ते सगळं करून घ्यायले तिथं. ती म्हणते तर काय आहे तुमच्या तोंडी म्हणते, तुमच्यापाशी पुरावा काय आहे?
म्हणजे तोंडी बोलतात का ते फक्त?
तुम्हाला कावा उठा
तुम्हाला खाली करा म्हणून ते आले का घरापर्यंत सध्या?
हा, येते तर, येते.
नाही, तुम्हाला वैयक्तिक कोणी बोललं का आता?
ती काय म्हणते तर एवढे सगळे घर उठवायचे, तुमच्यापाशी काही नाही तुम्हाला.
हा.
चार पाच बऱ्या गाड्या आल्या.
हा.
बऱ्या गाड्या.
तर तुम्हाला बोलून गेले का ते, का तुम्ही त्यांना बोललात?
आम्ही म्हणलं, भैया तुम्ही कशाला आला? तर काय आम्ही घर उठवायचे तर आम्हाला हे सगळे आम्ही घेतले तर जागे जुगे घेतले तर तुमचं काही नाही. आमच्यापाशी रजिस्टर आहे, तुमच्यापाशी पुरावा काय आहे म्हणायचं.
ठीक आहे.
घर बी पडलं गेलं, घर पडलं गेलं पंकजा ताईकडे आम्हाला 10-5 रुपये गरीबाचं काय पडलेलं बी आता पंकजा ताई पळून गेली आणि मतदान आलं की आमच्यापाशी येते मागायला, मतदान द्या म्हणून. आणि गेला तुला 10-5 रुपये दे की मागायला घरातून पळून जाते. सगळ्याचे हात आहेत त्यांचे. गोरगरिबाला उठवायचे. आमचं काय म्हणणं नाही, त्यांची काय जागा घ्यावी आणि आमचं आमचं सोडावं. आम्हाला इथं काय घर तुला द्यायला निमान निमी माती खाताव आम्ही. आम्हाला नाही काय अपेक्षा बंगल्यामध्ये राहावं, बंगल्यामध्ये जगावं म्हणून. अहो, कपडा वाळू घालायला उन्हाळ्यामध्ये आम्हाला जागा नसते उन्हाळ्यामध्ये. निमी ताटात माती निमान खाताव आम्ही. मग मोठ्या लोकांना बी अशी अत्याचारी नसती करायची, गोरगरिबावर लक्ष द्यायचं असतंय. त्यानं कारखाना लोकांचा
गोरगरिबावर तर मोठे होते लोक.
10-5 रुपयाची वागाच्या लोकांकडून जागा घेतली ना, तर अब्जो कोटीवर विकायले. हे जमतंय का सरकारला? सरकार सगळं, सरकारापासून सगळं वाटलं व्हायला गरीबाचं. मोदीनं घरकुलं द्यायला बांधून. घरकुल मोदी द्यायला घर बांधून. मग गोरगरिबाला द्यायचे घर बांधून आम्हाला. घरकुल देत नाही तर तुम्हाला पीटीआर नाही तर भुगोट्याच्या पीटीआर काय होतंय म्हणते.
पाणी नाही आम्हाला इथं. सरपंच म्हणतोय, हो, देतो, हो, देतो. काही सांग, सरपंच आम्हाला.
मोदीनं बी न्याय करावं. लोकांना बिल्डिंगी बांधून दिल्या.
ठीक आहे.
तसं मोदीनं बी गोरगरिबाला बघावं.